नमस्कार आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी नुकतंच पुण्यातील झालेल्या अपघाताप्रकरणी अनेक धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत याच पार्श्वभूमीवर ते, मंत्री, मंत्री ते ता ता आता राष्ट्रवादीचे नेते व पुण्याचे पालकमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून करण्यात येत आहे त्यामुळे राज्याचं राजकारण चांगलंच तापलं आहे दरम्यान या संदर्भात बोलत असताना आता भाजप नेते राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली भूमिका स्पष्ट करत मोठा गोपस्फोट केला आहे नेमकं यावेळी देवेंद्र फडणवीस काय बोललेत पाहूया तुम्हाला काय माहिती मिळते महत्वाचं नाहीये महायुती योग्य प्रकारे लढेल म्हटलंय लोकसभेत झालं ते झालं पण आम्हाला ते जागा विधानसभेत विधानसभेमध्ये कोणी किती जागा लढायच्या या संदर्भात तिन्ही पक्षाचे नेते एकत्रित बसतील योग्य फॉर्म्युला ठरवतील आणि त्यानुसार तिन्ही पक्षांना जागा मिळतील निश्चितपणे भाजप सर्वात मोठा पक्ष असल्यामुळे भाजपला सर्वात जास्त जागा मिळतील पण आमच्यासोबतचे जे दोन पक्ष आहेत त्यांचा पूर्ण सन्मान हा यामध्ये राखला जाईल काल संजय राऊत डॉक्टरांना या ठिकाणी जी काही घटना आहे ती अतिशय गंभीर आहे आणि पोलिसांनी योग्य प्रकारे इन्व्हेस्टिगेशन केल्यामुळेच आणि जे काही सी डी आर वगैरे काढले त्यातनं लक्षात आलं की याच्यामध्ये गडबड आहे आणि म्हणून त्याचे धागेदोरे हे मुळापर्यंत जाऊन काढल्यानंतर लक्षात आलं की हा जो काही मुलगा होता जो आरोपित आहे त्याचे जे रक्ताचे नमुने आहेत ते रिप्लेस करून दुसरे नमुने घेण्यात आले होते परंतु त्याचे दुसरे नमुने पोलिसांजवळ असल्यामुळे लगेच त्याचा पर्दाफाश करण्यात आला आणि यामध्ये जे डॉक्टर त्याच्यात इन्वॉल्ड होते त्यांना देखील अटक करण्यात आलेली आहे त्यामुळे हे जे काही प्रकरण आहे याच्या पूर्ण मुळाशी आणि तळाशी गेल्याशिवाय पोलीस विभाग थांबणार नाही बीडमध्ये वंजारी समाजाने मराठा समाजामध्ये जातीय तेढ निर्माण बीड बीडमध्ये वंजारा समाजाने मराठा समाजामध्ये जातीय ते तेढ वाढताना दिसत आहे मला असं वाटतं की असं काही घडणार नाही दोन्ही समाज जे आहेत हे वर्षानुवर्ष सोबत राहिलेले समाज आहेत त्यामुळे काही लोक हा प्रयत्न करतात पण अशा प्रकारचा प्रयत्न यशस्वी होऊ दिला नाही पाहिजे आणि दोन्ही समाजातले जे जाणते लोक आहेत त्यांनी जर असा छोटाही प्रयत्न कोणी करत असेल तरी तो थांबवला पाहिजे अंजली दमाने यांनी अजित पवारांचा राजीनामाची मागणी केलेली आहे फोन केला होता असं त्यांचं म्हणणं संजय राऊत तुम्ही रिॲक्शन द्या काल त्यांनी जी भूमिका मांडली त्याबद्दल तुमचं काय मी तुम्हाला वारंवार सांगितलं की संजय राऊत यांच्यावर मला प्रश्न विचारू जाऊ नका जे लोक गांजा पिऊन त्या ठिकाणी लेख लिहितात मला असं वाटतं खरं म्हणजे मी त्यांच्यावर कधी बोलत नाही पण मला वाटतं ते लंडनला आहेत असं समजलं मला तिथे चांगले मानसोपचार तज्ज्ञ आहेत ते। योग्य त्यांनी औषध घ्या अमित शहा म्हणाले की अमित शहा म्हणाले की दहा तारखेला मोदीजी पंतप्रधान सहाव्या टप्प्यामध्ये बहुमत पार आहे तर मित्रांनो या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा चॅनल वरती नवीन असाल तर चॅनलला सब्सक्राइब करून बेल ऐकून नक्की दाबा